नवीन नाशिकमध्ये आंदोलकांचा जल्लोष. त्रिमूर्ती चौक, शिवनेरी फार्म या ठिकाणी एक मराठा लाख मराठाचा जयघोष. मुंबई आझाद मैदानात उपोषणास बसलेल्या मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या राज्य सरकारने मान्य केल्याचे जाहीर केल्यामुळे नवीन नाशिकमध्ये नवीन नाशिक सकल मराठा समाज कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष करून पेढे भरवून आनंदोत्सव साजरा केला. गेल्या 5 दिवसांपासून मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी सुरू असलेल्या मराठा आंदोलकांच्या आंदोलनाला यश आले आहे. शासनाकडून मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीला आलेल्या शिष्टमंडळाने जरांगे यांच्या मागण्या मान्य करणार असल्याची ग्वाही दिली. या मागण्या मान्य झाल्यानंतर नवीन नाशिकमध्ये त्रिमूर्ती चौक येथील शिवनेरी फार्म या ठिकाणी फटाके वाजवून तसेच पेढे भरवून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी उपोषणाला कोणत्या मागण्या मान्य झाल्या हे सर्व पदाधिकारी यांना सांगण्यात आले की हैदराबाद गॅझेटचा GR काढून अंमलबजावणी करण्यात येणार आहे, तर सातारा गॅझेटबाबत महिन्यात कायदेशीर त्रुटींचा अभ्यास करून अंमलबजावणी करण्यात येईल. तसेच मराठा आंदोलकांवरील गुन्हे मागे घेण्याची मागणी जरांगे यांनी केली आहे. त्यावर मराठा आंदोलकांवरील गुन्हे मागे घेण्यासंदर्भात GR करण्यात येणार असल्याचंही सांगण्यात आले. यावेळी नवीन नाशिक सकल मराठा समाजाचे आशिष हिरे, बाळासाहेब गीते, विजय पाटील, गणेश अरिंगडे, राम पाटील, भरत पाटील, श्याम कोठावडे, उमेद चव्हाण, सागर पाटील, मनोज सावंत, पंकज पाटील, प्रीतम भामरे, किरण गाडे देशमुख, सागर महाले, राहुल काकडीज, महेंद्र पाटील, जनार्दन गोरे, सुखदेव खवणे, भगवान काकडे, विष्णू गोरे, लक्ष्मण कदम, वसंत पवार, एकनाथ खवणे, दिलीप खवणे तसेच महिला भगिनी अरुणाताई पाटील, सुलभा कदम, वैशाली निरगुडे यांच्यासह नवीन नाशिकमधील सकल मराठा समाजाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आलेल्या सर्व पदाधिकारी यांचे योगेश गांगुर्डे यांनी आभार मानले. S9TV news Nashik प्रतिनिधी योगेश गांगुर्डे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.